अध्यक्षपदाचे उमेदवार सचिन भाऊ शेंडे यांची प्रचार सभा या ठिकाणी झाली.
आप देख रहे हैं Maharashtra Kesari News.
आणि या ठिकाणी प्रचार सभेदरम्यान त्यांनी मंचावरून बोलताना नागरिकांनी संवाद साधला की त्यांच्या पक्षातील उमेदवारांना जास्तीत जास्त मतांनी निवडून द्यावं असं त्यांनी या ठिकाणी आवाहन केले. काय सांगाल दादा, आज शेवटचा दिवस आहे प्रचारांचा आणि कशा पद्धतीने आपण आजपर्यंत प्रचार सभा केली आणि काय नागरिकांचा प्रतिसाद मिळाला, काय सांगाल?
प्रचार सभा आमची आतापर्यंत सुरू आहे आणि आता समोर आणखीन दोन सभा आहे आणि रात्री 9 वाजता वसंतनगर माझ्या प्रभागामध्ये पण सभा आहे. जोपर्यंत शासनाने दिलेली वेळ तोपर्यंत आम्ही प्रचार प्रसार करणार, लोकांपर्यंत जाणार, त्यांची भेटीगाठी घेणार आणि त्यांना आपला विजन सांगणार आणि निश्चितपणे लोकांचा प्रतिसाद मिळत आहे. काँग्रेस पक्षाचे सगळे नगरसेवक आणि नगराध्यक्षपद हे निवडून येण्याची दाट शक्यता, निवडून येतील.
काय सांगाल, या ठिकाणी आज तुमची रॅली निघाली, रॅली कुठून निघाली आणि कुठपर्यंत आली, सभा कुठे होती, काय सांगाल?
आज ही रॅली अग्रसेन भवन इथून निघून संपूर्ण मार्केट परिसर फिरून इथं गांधी प्रतिमेला ते सभेचे आयोजन झाला. या भागात जेवढेही 14 किंवा 15 प्रभाग आहेत ते सर्व कार्यकर्ते, त्यांचे आमचे उमेदवार ते सर्व इथं उपस्थित होते.
काय सांगाल, या ठिकाणी कुठले मोठे नेते उपस्थित होते आता मंचावर या सभेमध्ये?
सगळ्यात आधी तर आमचे माननीय नेते, आमचे मार्गदर्शक आदरणीय गोपालदासजी अग्रवाल हे होते. प्रदेश काँग्रेस कमिटीचे सचिव आदरणीय अमरभाऊ वराडे होते, विनोद जैन होते, रमेश अंबुलेजी होते, शहर अध्यक्ष काँग्रेस कमिटीचे अशोक चौधरी होते आणि सगळे उमेदवार आज या मंचावर उपस्थित होते.
आज शेवटचा दिवस आहे, उद्याला मतदान आहे, कशा पद्धतीने रणभूमी आपण आखलेली आहे आता?
आता रणभूमीचा काही आखण्याचा प्रश्न नाही आहे. आज 10 वाजता प्रचार संपणार आहे. उद्या सकाळी लोक मतदान करण्याला जातील. लोकांमध्ये भरपूर उत्साह आहे आणि निश्चितपणे लोकांचा कौल हे काँग्रेस पक्षाच्या कडे आहे आणि जास्तीत जास्त नगरसेवक निवडून येतील याला मला खात्री आहे.
नक्कीच, तर आपल्या सोबत होते काँग्रेस पक्षाचे नेते शेंडे. गोंदिया नगर परिषदेमध्ये ते अध्यक्षपदाचे उमेदवार आहेत आणि या ठिकाणी त्यांनी बोलताना सांगितलं की आज जी रॅली निघाली ते गोंदियामध्ये त्यांनी रॅली काढलेली आहे. आज रात्रीला सुद्धा सभा त्यांची आहे, दिवसाला सुद्धा सभा आहेत आणि आज या संपूर्ण गोंदियामध्ये प्रचारांच्या ज्या तोफा आहेत थंडावणार आहेत. गोंदियाच नाही तर या सगळ्या ठिकाणी प्रचाराच्या तोफा थंडावणार आहेत. उद्या 2 तारखेला निवडणूक होणार आहे आणि 3 तारखेला या निवडणुकीचा जो रिझल्ट असेल तो येणार आहे. परंतु गोंदियामध्ये सगळ्यांचं लक्ष गोंदियाकडे लागलंय, कारण या ठिकाणी गोंदिया येथील नगर परिषद जी आहे या ठिकाणी सर्वांचं लक्ष लागले, कारण की या ठिकाणी काँग्रेस बहुमताने येण्याची शक्यता आहे, चर्चा आहे. आणि एकीकडे आपण पाहिलं तर या ठिकाणी जे सत्ता पक्ष असेल त्या सत्ता पक्षाने देखील या ठिकाणी स्वतंत्र निवडणूक लढवण्याची एक रणनीती आखलेली आहे. सांगायचं तात्पर्य असं म्हणजे की राज्यामध्ये महायुती सरकार असेल, महायुती एकत्र असताना सुद्धा या ठिकाणी त्यांनी स्वतंत्र निवडणूक प्रत्येक पक्षाने लढवली. या ठिकाणी राष्ट्रवादी असेल, काँग्रेस, शिवसेना शिंदे गट असेल, या सर्वांनी या ठिकाणी स्वतंत्र निवडणूक लढवली. या ठिकाणी मंचावरून बोलताना पूर्व विधायक गोपालदासजी अग्रवाल यांनी सांगितलं की स्वतंत्र प्रत्येक पक्षाने निवडणूक लढण्याचं कारण असं आहे की मतांचं विभाजन झालं पाहिजे, असं त्यांनी या ठिकाणी बोलताना आरोप केला. त्यासोबतच या गोंदियाचा विकास करण्यासाठी मोठ्या संख्येने नागरिकांना आवाहन केलंय की त्यांच्या पक्षातील उमेदवारांना निवडून द्या, असं त्यांनी या ठिकाणी आवाहन केलं. आता येत्या 2 तारखेला कशा पद्धतीने निवडणूक होते आणि 3 तारखेला कुठल्या पक्षाला बहुमत मिळते हे देखील पाहण्यासारखे असेल. कॅमेरामॅन हेमंत स्वामी, बबू मारवाडे, Maharashtra Kesari News, Gondia.
नियमित समाचार अपडेट के लिए Maharashtra Kesari News के सभी सोशल मीडिया अकाउंट को फॉलो करें।